शासकीय एन जी ओ आहे त्यांनी स्वतःची मार्किंग इथे इस्टॅब्लिश केली एवढ्या त्याच्यावरती सगळे रेंट घेतली जातात साधी कंपाऊंड हॉल आहे का काहीही समजत नाही तुम्हाला तुम्हाला फक्त या जिल्ह्याचं वाटोळ करायचं आणि मी इथून सांगते माझं परत म्हणणं आहे यांच्याकडे विचारधारा नाही यांच्याकडे जिल्ह्यासाठी विजन नाही हे विचारतात तुम्ही काय केलं मी त्यांना विचारते जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष दादा मंत्री होते काय घेऊ लावले दोघांनी अवहारचा रस्ता मी लहानपणापासून बघते लोकांचा पवारवाडी येऊन जायला लागले बरोबर आहे मला सांगा अक्षरशः तुमची वाट वाकडी काय मी जाताना नेहमी म्हणते काय लहानपणापासून मी जायचे जातच येत नाही आता पवारवाडी म्हणून सगळे लोक तिकडं दिसत नाही का यांना काय लावले छट्ट अहो मी राज्यात निघते काय केस लांबलो तुमचं इस्लाम लांबतो काय साता काय करायला त्यांना जरूर विचारा पण तुम्ही पण हे तुमच्या हिशोब द्या पहिला नंबर तुमचा आहे मग त्यांना विचारा तुम्ही जिल्ह्याचं के काय केलंय मी विचारल्याबद्दल माझं मत नाहीये काय काम केले ते तुम्ही मला सांगा मी हळदी कुंकाची काय त्यांनी म्हटलं त्यांचा आहे संपर्क लोक सांगतात ना ओम दादाचा संपर्क आहे तरुणही सांगते तुमचा काय संपर्क मी हार्दिकुंक घेतलं हळदी कुंकू गरीब घरच्या बायका पण घेतात तो मग तुमच्या सारखं स्वार्थासाठी ते मला मतदान कर म्हणून तो आदर म्हणून घेतात खाली बसवाय अहो मी जिल्हा परिषदेला निवडून आले ते बघवलं नाही मी म्हंटल मला शिक्षण कमिटीवर घ्या मी इंजिनियर आहे मी एमते मला शिक्षण कमिटीवर घेतलं नाही हे रेकॉर्डवर वर सांगते चेक करून बघा मी एमते असताना घेतलं नाही कुठं संधी द्यायची ढकडून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे त्या नारी शक्तीचा नारा खोटा देतात त्यांना मी जर चाललेले त्यांना समोर बोल मी त्यांच्यासाठी बोलत आपल्या जिल्ह्याला ओळखत नाही से हो म्हणले ना भाषण समजा अच्छा मुला तुम्ही कहाचे होणा कहा पे ये? अरे बाबा तुळजापूर म्हणावं लागतं तुम। मग ही तुमची ओळख पाणी जात का रामवाडी का नाही जात माझ्या शेता पुरता शिरपूर पॅटर्न हा तुमचा मला उत्तर द्यावं लागतात राज्यात कारण जेव्हा मी फिरते मला माझ्या लोकांसाठी वाईट वाटतात आता पाच एकर वाला पश्चिम महाराष्ट्राचा आणि पन्नास एकर वाला उस्मानाबादचा सारखा तुम्ही बघा तिथे फळ बघा बघा सिंचन बघा इरिगेशन बघा तुमचं काय केलं ठाकरेंच्या काम केलेलं आहे काँग्रेसनी काम केलेलं आहे तुम्ही जी शाळा बघताय दवाखाने बघताय ते काँग्रेसच्या काळातले त्यांनी काय दिवे लावले भारतीय जनता पार्टीमध्ये